नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे, आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत महाराष्ट्रातील यवतमाळ शहरामध्ये आणि आपण पाहतात येथे कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे राज्यव्यापी आंदोलन येथे सुरू झालेले आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या आंदोलनाविषयीची माहिती.
कृती समितीचा विजय असो.
तर आपण पाहत आहात कंत्राटी कामगार कृती समितीतर्फे येथे राज्यव्यापी आंदोलन उभारलेले आहेत. आपल्यासोबत येथे अनिल जगताप उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या आंदोलनाविषयीची माहिती. सर, या आंदोलनाविषयीची आम्हाला माहिती द्या.
आज रोजी महाराष्ट्रभरात राज्यव्यापी जे आंदोलन उभारलेलं आहे हे कंत्राटी कामगारांचं, त्यांच्या काही मुख्य मागण्या घेऊन हे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. शासनाला याआधी याची वारंवार याचे निवेदन देऊनसुद्धा शासनाने दखल न घेतल्यामुळे आज आम्ही आंदोलनाच्या सहाव्या टप्प्यामध्ये आलो आहे. आज पाच तारखेपासून आम्ही बेमुदत संपामध्ये उतरलेलो आहे आणि आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत.
याआधी आपण पाच टप्पे केल्याचं आपण बोलले, कशा प्रकारचे पाच टप्पे झाले?
याआधी आम्ही शासनाच्या दरबारी जाऊन निवेदन दिले, कलेक्टरला निवेदन दिले, कंपन्यांच्या अभियंत्यांना, मुख्य अभियंत्यांना यांना निवेदन दिले की आमच्या या मागण्या या मांग मान्य करण्यात याव्या.
त्या निवेदनाची काही दखल घेण्यात आली का काय?
त्या निवेदनाची दखल जर घेतली असती तर आज आम्ही या टप्प्यापर्यंत आलोच नसतो. याआधी आम्ही पाच टप्पे ओलांडले, हा सहावा टप्पा आहे, म्हणजे आजपर्यंतही आमची दखल घेतल्या गेली नाही.
आतापर्यंत आपल्या या आंदोलनस्थळी कोणते उमेदवार किंवा मग कोणते लोकप्रतिनिधी येऊन भेटले का आपल्याला?
अशा बऱ्याचशा उमेदवारांनी आमच्या आंदोलनस्थळाला भेटी दिलेल्या आहेत. संजय देशमुख, आम आदमी पार्टीचे पण आले होते आणि बरेचसे येऊन गेलेले आहेत. आणि आजसुद्धा बहुजन मूलनिवासी जे महासंघ आहे, कर्मचारी महासंघ, त्यांचेसुद्धा पद पदाधिकारी आज भेट देऊन गेलेले आहेत.
काय दिलासा दिला त्यांनी?
त्यांनी आमच्या मागण्या शासन दरबारापर्यंत पोहोचण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि आमच्या पाठीशी ते पण आमच्यासोबत उतरायला तयार आहेत असे त्यांनी आश्वस्त केले आहे आम्हाला.
नेमक्या आपल्या प्रमुख मागण्या काय आहे?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे मनोज रानडे समितीचे मान मान्य मनोज रानडे समितीची स्थाप स्थापन केली होती, त्याचा अहवालाच्या शिफारशी तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आम्हाला एन एम आर पद्धतीनुसार एन एम आर पद्धत लागू करून आम्हाला साठ वर्षात जॉब सिक्युरिटी द्यावी आणि पगारवाढ जो आहे आमचा, हा पगार आम्हाला खूप कमी मिळतो, आम्हाला पगारवाढ देण्यात यावी, अशा बऱ्याचशा आमच्या सतरा मागण्या आहेत. त्या स्वरूपातून आम्ही हे आंदोलन करतो आहे.
आता हे आपण आंदोलन करत आहे, या आंदोलनाचा दुसरा टप्पा काय आहे? आपल्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण कशा प्रकारचं आंदोलन हे आक्रमक कराल?
आम्ही आता सध्या सहावा टप्पा म्हणजे आमचा शेवटचाच टप्पा आहे. बे आता आम्ही बेमुदत संपात आहेत.
यानंतर काय करणार?
जर आमच्या मागण्या जर खरोखरच आणखी जर रखडल्या गेल्या, मागण्या मान्य झाल्या नाही किंवा आमच्याशी चर्चा झाली नाही शासनाची, तर आम्ही निश्चितच हे आंदोलन आता तीव्र करू.
इतरही काही मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण या आंदोलनाविषयीची माहिती जाणून घेऊया. सर समोर या थोडे. सर, आपलं नाव सांगा.
सूरज नंदागवळी.
सर, आपण कोणत्या मागण्या घेऊन या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे?
संविधानिक मागण्या.
हो, तर नेमक्या कुठल्या प्रकारच्या मागण्या आपण जर मागण्या याच्यामध्ये पाहतो आहे, कुठल्या प्रकारच्या मागण्या आहे?
त्यात एक आहे एन एम आर पद्धत, दुसरी कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार आणि तिसरा पगारमध्ये तीस टक्के वाढ.
अशा प्रकारच्या ह्या प्रमुख मागण्या आहेत आणि इतरही मागण्या यांच्या यामध्ये आपल्याला दिसत आहे. ह्या मागण्या घेऊन येथे आंदोलन करते ते बसलेले आहेत आणि ह्या मागण्या वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा सुटलेल्या नाहीत, अशा प्रकारची माहिती यांनी आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आपण या स्थळी येऊन यांना भेट दिली आणि यांच्या मागण्या आपण ऐकून घेतल्या. खरोखर शासन दरबारी यांच्या मागण्या मान्य होतील का आणि मान्य जर झाल्या नाही तर समोरचं पाऊल काय आहे हे सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला याविषयी काय वाटतं, आपली प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद, नमस्कार.
कंत्राटी कामगार कृती समितीचा, कंत्राटी कामगार कृती समितीचा, कंत्राटदार हटवा, कंत्राटदार हटवा, कंत्राटदार हटवा, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.